ॐ भूर्भुवः स्वः तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो नः प्रचोदयात्.
सुस्वागतम सुस्वागतम सुस्वागतम. वक्रतुंड श्री गणेशाला वंदन करून, ग्रामदेवता श्रीदेवी सातेरी चरणी नतमस्तक होऊन, रसिक मायबाप प्रेक्षकांना वंदन करून वेतोरे तिठा मित्रमंडळ पालकरवाडी सविनय सादर करीत आहोत दिंडी चित्ररथ देखावा, त्र्यंबकेश्वर ज्योतिर्लिंग स्थापना. गौतम ऋषींच्या भगीरथ प्रयत्नातून प्रत्यक्ष शिवशंकरांच्या सानिध्यात असणारी गंगा जगत कल्याणाकरिता भूतलावर आणली. द्वेष, मत्सर, यातना सहन करून सुद्धा त्यांनी शिवशंकरांना प्रसन्न करून घेतले आणि जगत कल्याणार्थ त्र्यंबकेश्वर ज्योतिर्लिंगाची स्थापना केली. कलियुगात गोदावरी या नावाने प्रसिद्ध असणारी अनंत पापनाशिनी गौतमी गंगा ज्या गौतम ऋषींनी भूतलावर आणली त्या महातपस्व्याची ही गाथा सविनय सादर करीत आहोत. दिंडी चित्ररथ देखावा, त्र्यंबकेश्वर ज्योतिर्लिंग स्थापना.
नाशिक प्रांतात त्र्यंबक गावात कोरडा दुष्काळ पडल्यामुळे पाण्याची कमतरता भासू लागली. गावातील लोकांना पाण्यासाठी वणवण फिरावे लागले. ही गोष्ट गौतम ऋषींच्या लक्षात आली आणि त्यांनी वरुण देवाची आराधना करायचे ठरवले. त्यांची आराधना पाहून वरुण देव प्रसन्न झाले.
ॐ जलबिम्बाय विद्महे नीलपुरुषाय धीमहि तन्नो वरुणः प्रचोदयात्. ॐ जलबिम्बाय विद्महे नीलपुरुषाय धीमहि तन्नो वरुणः प्रचोदयात्.
गौतम ऋषी, मी तुमची भक्ती पाहून प्रसन्न झालो. वर मागा, तुम्हाला जे काय हवं असेल ते मागा.
हे वरुण देवते, तुमच्या दर्शनानं मी धन्य झालो आहे. देवा, या त्र्यंबक गावात अवकळा पसरली आहे. त्यामुळे अन्न पाण्याविना लोक तडफडत आहेत. पिण्याच्या पाण्यासाठी वणवण हिंडावे लागते. तेव्हा कृपा करा आणि तुम्ही इथे वर्षाव करा आणि हा त्र्यंबक गाव सुजलाम करा.
गौतम ऋषी, मी इथे वर्षाव करू शकत नाही, त्या बदल्यात तुम्ही दुसरा वर मागा.
देवा, तुम्ही जर इथे वर्षाव करत नसाल तर इथे एक सुंदर कुंड तयार करा, जेणेकरून या कुंडाचं पाणी कधीच संपणार नाही आणि माझा गाव सुजलाम होईल.
तथास्तु.
अशा प्रकारे वरुणदेव कुंडाची स्थापना करतात. जेव्हा तेथे पाणी भरण्यासाठी गौतम ऋषींचे शिष्य येतात त्याचवेळी तेथे ब्राह्मण पत्नी देखील येतात. कुंडातले पाणी पहिलं कोण भरणार यावरून गौतम ऋषींचे शिष्य आणि ब्राह्मण पत्नी यांच्यामध्ये वाद निर्माण होतो.
थांबा, हा वाद आता इथेच थांबवा. हे गौतम ऋषींचे शिष्य या आश्रमात अनेक वर्षांपासून वास्तव्य करत आहेत आणि इथल्या नियमांनुसार तेच सर्वात ज्येष्ठ आहेत, म्हणून पहिले पाणी भरण्याचा हक्क त्यांचाच आहे. त्यांना आधी पाणी भरू द्या आणि मग तुम्ही घ्या.
ह्या अहिल्याने आम्ही ब्राह्मणास आम्हाला पहिले पाणी भरू न देता आश्रमातील शिष्यांना पहिले पाणी भरू दिले. त्यामुळे आता त्या अहिल्या व गौतम ऋषींना त्र्यंबक गावातून हाकलवून लावायलाच पाहिजे.
ह्या गौतम ऋषी आणि अहिल्या देवींना त्र्यंबक गावातून हाकलून लावायचे आहे. माझ्याजवळ एक युक्ती आहे. आपण सर्वजण मिळून श्री गणेशाची आराधना करून श्री गणेशाला प्रसन्न करून घेऊया.
ॐ लम्बोदराय नमः. ॐ एकदन्ताय नमः. ॐ बुद्धिदाताय नमः. ॐ सिद्धिदाताय नमः. लंबोदर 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 ब्रह्मांड सारा उदर में समायो, मायासुर की माया पल में मिटायो. सृष्टि पे संकट है जब कोई आयो, महिमा से अपनी प्रभु ने बचायो. लंबोदर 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 लंबोदर.
वत्सा, मी तुझ्यावर प्रसन्न आहे. माग, तुला जे काही वरदान हवे असेल ते माग.
तुम्ही काय हवं ते मागा असा शब्द दिला, त्या शब्दाप्रमाणे त्याला कायमचे घालवा.
भक्ता, तू माझी भक्ती केली आहेस. अपराधाशिवाय शासन करणे हे पाप आहे. या व्यतिरिक्त दुसरा वर माग.
नाही देवा, तुम्हाला द्यायचा असेल तर हाच वर द्या. या दोघांना इथून हाकलून लावा.
जशी तुमची इच्छा, तथास्तु. हे पाप आहे. या पापाचे प्रायश्चित्त तुम्हाला भोगावेच लागणार.
अशा प्रकारे गणपती गायीचे रूप धारण करून ऋषी गौतमाच्या शेतात चरू लागतात. ऋषी गौतम गायीच्या जवळ जातात आणि गायीला हाकलण्याचा प्रयत्न करतात, तर काय चमत्कार, गाय मरण पावते.
गौतम ऋषी, तुम्ही हे पाप केलात. एका गोमातेची हत्या करून गोहत्येच्या पातकाचे धनी ठरला आहात. तेव्हा तुम्हाला धार्मिक विधी किंवा धर्मकार्य करता येणार नाहीत. तेव्हा तुम्ही येथून चालते व्हा.
हे ब्राह्मणानो, या गोहत्येच्या पापापासून मुक्त होण्यासाठी तुम्हीच मला उपाय सांगा. तुम्ही घालून दिलेला उपाय मी करेन आणि त्याच्यातून मुक्त होईल. सांगा, तुम्हीच सांगा.
गौतम ऋषी, तुम्ही एक पृथ्वी प्रदक्षिणा करा तरच तुम्ही मुक्त व्हाल.
पृथ्वी प्रदक्षिणा करणे मला शक्य नाही. कृपा करून तुम्ही दुसरा उपाय सांगा.
नाहीतर तुम्ही ब्रह्मगिरी पर्वताला एकशे एक प्रदक्षिणा करा. नाहीतर तुम्ही ब्रह्मगिरीला तीन प्रदक्षिणा करून शिवशंकराजवळ असणारी गंगा या भूलोकी बोलवा.
ठीक आहे, जसे तुम्ही म्हणाल तसे करू.
माझ्या प्रिय भक्ता गौतम महंत, मी तुझ्यावर प्रसन्न झालो आहे. नेत्र उघड.
महादेव, मी तुमच्या दर्शनानं धन्य झालो आहे.
तुझी निश्चिम आणि पवित्र भक्ती पाहून मी प्रसन्न झालो आहे. तुला जे काय हवं ते माग.
प्रभू, तुम्ही प्रसन्न झाला आहात तर मला अन्य काही नको आहे. मला तुमची गंगा द्या.
तथास्तु.
प्रणाम महादेव, मला का बोलावलात?
होय, मी तुला पाचारण केले आहे. गौतम ऋषीला मी वचन दिले आहे. तू आजपासून गौतम ऋषी सांगतील तिथे वास्तव्य करायचं.
मी या भूतलावर कोणत्या नावाने वास्तव्य करणार आहे आणि माझं कार्य काय असेल?
गंगा, गौतम ऋषींच्या इच्छेखातर तू आली आहेस, म्हणून आज दिवसापासून तुला सगळे लोक गौतमी या नावाने ओळखतील आणि तू तुझ्या पवित्र उदकाने जगाचे कल्याण कर. महंत, दुसरे वरदान माग.
प्रभू, कृपा करा आणि मला या गोहत्येच्या पापापासून मुक्त करा.
गौतम ऋषी, तुम्ही तर कुठलेही पाप केलेले नाही. तुम्ही तर निष्पाप निष्कलंक आहात. हा त्या ब्राह्मणांनी केलेला तुमचा छळ आहे. आता मी त्यांना त्यांच्या कर्माची फळे देणार.
प्रभू, तुम्ही शांत व्हा. माझा कोणत्याही या ब्राह्मणावर क्रोध नाही. त्यांच्यामुळेच तुमचं मला दर्शन घडलं. तुम्ही मला वरदान द्यायचं असेल तर तुम्ही लिंग रूपानं कायमचं इथे वास्तव्य करा.
तथास्तु. मी इथे या लिंगात अंशरूपाने वास करीन. या माझ्या रूपाला त्र्यंबकेश्वर ज्योतिर्लिंग या नावाने ओळखतील. तर मी एकटाच नाही, ब्रह्मा विष्णू यांचाही समावेश असेल. जो मरता मानव श्रद्धेने भावनेने माझी भक्ती करून जो माझे दर्शन घेईल त्याचा अनंत पापाचा नाश होईल. तसेच गोहत्येसारख्या महापापाचे नाश होईल.
जटाटवीगलज्जलप्रवाह पावितस्थले गलेवलम्ब्य लम्बितां भुजङ्गतुङ्गमालिकां निनादवट्टमर्वयं चकार चण्डताण्डवं तनोतु नः शिव शिव. जटाकटाह सम्भ्रम भ्रमन्निलिम्प निर्झरि विलोलवीचिवल्लरी विराजमान मूर्धनि भगद् भगद् भगज्ज्वलल्ललाटपट्टपावके किशोर चन्द्रशेखरे रतिः प्रतीक्षणं मम.